तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
ही मुंबईच्या उंबरठ्यावर येऊन ठेपल्याचं धक्कादायक वास्तव आता समोर आलेलं आहे. कारण पडघा बोरिवली गावाला स्वतंत्र जाहीर करून त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. काय आहे इसिसचा प्लॅन, पाहूयात आपण या खास रिपोर्टमधनं. मुंबईपासून चाळीस किलोमीटर अंतरावर इसिस, स्वतंत्र राज्य निर्माण करण्याचं इसिसचं स्वप्न. एनआयएच्या तपासात धक्कादायक खुलासा. इसिस या आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेच्या काही ठिकाणांवर काल एनआयएकडून छापेमारी करण्यात आली. ठाणे आणि पुण्यात तब्बल चव्वेचाळीस ठिकाणी छापे टाकल्यानंतर एनआयएनं पंधरा जणांना अटक केली. त्यांच्या तपासातून अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. ठाणे जिल्ह्यातील पडघा, बोरिवली या गावांना परस्पर स्वतंत्र जाहीर करून दहशतवाद्यांनी या गावांचं नामांतर केलं. अल शाम असं त्याचं नामांतर केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. देशातल्या इतर प्रांतांमधून युवकांना या ठिकाणी आणून इथे स्थायिक करून मोठ्या प्रमाणावर दहशतवादी तयार करायचा हा दहशतवाद्यांचा प्लॅन होता. देशामध्ये ठिकठिकाणी अशा पद्धतीनं स्वतंत्र गावं तयार करून नंतर राज्य निर्माण करण्याचा त्यांचा इरादा असल्याचं एनआयएच्या तपासातून उघडकीस आलंय. अत्यंत गुप्तपणे करण्यात आलेल्या या कारवाईत साकिब नाचन या महत्त्वाच्या दहशतवाद्याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याचबरोबर मूळचा लाकूड व्यावसायिक असलेला बोरिवली गावचा उपसरपंच फरहान सुसे यालाही ताब्यात घेण्यात आलंय. यासोबत बांधकाम व्यावसायिक सैफ नाचन आणि रेहान सुसे यांनाही अटक झालेली आहे. गुप्तपणे करण्यात आलेलं हे ऑपरेशन कसं झालं तेही आपण बघूया. कारवाईची तयारी ही मागच्या काही दिवसांपासून सुरू होती. पडघा बोरिवली हे मुस्लिम बहुल वस्तीचं ठिकाण आहे, त्यामुळे हे ऑपरेशन अगदी गुप्तपणे करणं हे मोठं आव्हान होतं.
एनआयएनं महाराष्ट्र पोलीस आणि एटीएसची मदत घेतली. नऊ डिसेंबरच्या मध्यरात्री दोन वाजता संपूर्ण बोरिवली गावाला पोलिसांनी वेढा दिला. एनआयए आणि महाराष्ट्र एटीएसचं पथक एकाच वेळी गावामध्ये घुसलं आणि मोहीम फत्ते केली. एनआयएच्या छापेमारीत ताब्यात घेण्यात आलेल्या साकिब नाचन हा कोण आहे तेही आपण बघूया. दोन हजार दोन ते दोन हजार तीन मध्ये मुंबईत झालेल्या तीन बॉम्बस्फोटांप्रकरणी साकिब नाचनचं नाव पहिल्यांदा चर्चेत आलं. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून तो तपास यंत्रणांच्या रडारवर होता. त्याच्यावर दहशतवाद आणि खुनाच्या आरोपाखाली किमान अकरा खटले चालले. विविध गुन्ह्यांमध्ये साधारण पंधरा वर्षांचा तुरुंगवास त्यानं भोगलाय. त्रेसष्ट वर्षांचा साकिब एकेकाळी सिमी या बंदी घातलेल्या संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होता. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या आसपास साकिब नाचन आधी पाकिस्तानात आणि तिथून अफगाणिस्तानात गेला.
जी ठाण्यामध्ये पडघा गावामध्ये जे काही कारवाई झाली अध्यक्ष महोदय, इस्लामीकरण करण्याची सुरुवात म्हणजे सिरियामध्ये जे काही चाललंय त्या पद्धतीने इस्लामीकरणाची सुरुवात ही त्या पडघा गावामध्ये सुरू झालेली. त्यांनी त्या गावाचं नाव बदलून अल शाम करून टाकलेलं. त्याच्यामध्ये जिहादी आयसिस जी अतिरेकी संघटना आहे त्या अतिरेकी संघटनाचे असंख्य सदस्य त्या गावामध्ये जमायला सुरू झालेले की बाबा आपल्याला सिरिया सारखं इथे इस्लाम राष्ट्र बनवायचं असेल चला सुरुवात इथल्यापासून आपण करू, तशी हालचाली त्यांची सुरुवात झालेली.
संपूर्ण देश हे इस्लामिक राष्ट्र करायचं हे दहशतवाद्यांचं स्वप्न आहे. त्याचाच एक भाग मुंबईपासून अगदी चाळीस किलोमीटर अंतरावर सुरू होता. त्यामुळे इसिसचा धोका आता आपल्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलाय हे भान ठेवत सतर्क राहणं गरजेचं आहे. Bureau report, Saam T V news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.